Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक इथं वकील युवक ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर अज्ञात तिघांच्या टोळक्यानं जीवघेणा हल्ला केला. तसंच ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे जखमी झाले. तसंच नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथं उपचार सुरू आहे. याआधी मागील वर्षी राहुरी अहमदनगर येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव व मनीषा आढाव यांची पक्षकारानं अपहरण करून हत्या केली होती. अधूनमधून कोर्टाच्या आवारामध्ये वकिलांवर हल्ले होत असतात. वकील हा एक महत्त्वाचा घटक समाजामध्ये मानला जातो. आज ह्या न त्या कारणानं नागरिक वकिलांशी जोडले गेलेले आहे. अशा हल्ल्यांमुळे वकील बांधव सुरक्षित नाही. यामुळे वकिलांची सुरक्षा ही सरकारची जबाबदारी. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट व ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट हा कायदा कित्येक वर्ष प्रलंबित आहे. तसंच तो तातडीनं मंजूर करून प्रभावी अंमलबजावणी करण्याची गरज आहे. असे हल्ले थांबण्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. राजस्थान हे पहिलं राज्य आहे ज्यांनी वकिलांच्या सुरक्षेसाठी 2023मध्ये ॲडव्होकेट सुरक्षा कायदा हा अंमलात आणला आहे. त्यानंतर कर्नाटक या राज्यांनी देखील ॲडव्होकेट सुरक्षा कायदा याबद्दल विचार करत विधानसभेच्या पटलावर मांडला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतः वकील असून वकील सुरक्षा कायद्याबद्दल विचार करत नाही, हे महाराष्ट्राच्या वकिलांचं दुर्दैव. वकील बांधव यांच्यावर हल्ले दिवसेंदिवस वाढत चालले. अशा परिस्थितीत नवीन पिढी वकिली शिकण्याकरता येईल का, हा प्रश्न इथं उपस्थित होतोय. वकिली हे क्षेत्र असुरक्षित आहे असा गैरसमज नवीन पिढीमध्ये होऊ नये याकरता सर्व वकील बांधव यांच्यातर्फे मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा हा लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे, नितीन धानापुने, शशी चौधरी, बाजीराव मते, भानुमती अहिरे, ऋषी कातकाडे, रंजन पगारे, आदित्य कुलकर्णी, योगेश शिरसाट, रोहित शिंदे, ॲडव्होकेट ऋषी बलकवडे, ॲडव्होकेट अजय उपस्थित होते.
वकिलांवर झालेल्या हल्ल्याचा, वकिलांवर झालेल्या हल्ल्याचा
जाहीर निषेध.
उपस्थित मनसे कार्यकर्ते, नेते तसेच आमचे वकील बंधू, काल जो लाखलगाव येथे ॲडव्होकेट बोराडे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला ही अतिशय निंदनीय बाब आहे. त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. तुम्हाला जर वकिलांबद्दल काही तक्रार असेल तर बार असोसिएशन आहे, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आहे, त्यांच्याकडे तक्रार करा. परंतु हा काही एक मार्ग नाही की जाऊन वकिलांना दमदाटी करणं, मारहाण करणं. काय जे तुमचे प्रश्न आहेत वकील मांडतात, त्याच्यामध्ये एखादं अपयश येतंही, त्याला काही लिगली कारणं असतात. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही उठायचं आणि कायदा हातात घ्यायचा, आणि तोही असा की ज्यांचे कायदा पालन करता किंवा कायदा ज्यांच्या हातात आहे त्यांना तुम्ही ही दादागिरी करून दहशत निर्माण करतात. या झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध, तीव्र शब्दात निषेध करतो. आणि असेच जर पुढे प्रकार सुरू राहिले तर त्याला वकील संघटना ही आमच्या त्याच हिमतीने उत्तर देतील असं मी सर्वांना सांगतो.